नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपलं चॅनल Vidyarthinamaवरती. आणि आपण आज चर्चा करणार आहोत आपलं जी मेरिट लिस्ट आलेली आहे त्याचं अनालिसिस आपण करणार आहोत की मागच्या वर्षी आणि यावर्षी किती फरक आहे, किती विद्यार्थी जास्त आहेत, किती विद्यार्थी कमी आहेत आणि त्याच्यावरून तुम्हाला अंदाज बांधता येईल की यावर्षीचं मेरिट थोडंसं कमी होईल किंवा वाढेल, कोणत्या एका पर्टिक्युलर सेक्शनमध्ये किती विद्यार्थी आहेत याचाही आपण विचार या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर चला करू व्हिडिओला सुरुवात. तर विद्यार्थी मित्रांनो, तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की कालपर्यंत त्यांनी रिमूव्ह केले होते ह्या लिस्ट थोड्या काळासाठी, नंतर परत रिवाईज अपलोड केलेले आहेत. त्याच्यामुळे रात्री मी व्हिडिओ बनवू शकलो नाही. पहाटे जेव्हा त्यांनी रिवाईज अपडेट केला तेव्हा आपण या व्हिडिओला सुरुवात करत आहोत. आणि त्यांनी आता एक मेरिट लिस्टमधील जे विद्यार्थी ब्लॉक केले, ज्यांनी डुप्लिकेट फॉर्म भरले होते, दोन दोन फॉर्म भरले होते, अशा विद्यार्थ्यांना मेरिट नंबर पाहताना अडचणी येऊ शकतात आणि त्यांची त्यांनी लिस्ट आता टाकलेली आहे की ज्या विद्यार्थ्यांनी दोन दोन फॉर्म भरले होते त्यांचा एक फॉर्म ब्लॉक करण्यात आलेला आहे आणि एक फॉर्म ॲक्टिव्ह आहे. तर जो फॉर्म ॲक्टिव्ह आहे त्याच फॉर्मने तुम्हाला लॉग इन करून तुमचा मेरिट नंबर आणि इथून पुढची प्रोसेस तुम्हाला करायला लागणार आहे. जो ब्लॉक केलेला फॉर्म आहे तो तुम्हाला मेरिट लिस्टमध्ये सापडणार नाही. तर ही एक नोंद विद्यार्थ्यांनी घ्यावी. हा एक छोटासा अपडेट होता. आता आपल्या मुख्य विषयाकडे आपण वळूया. मागच्या वर्षीचा जर विचार केला विद्यार्थी मित्रांनो तर एक लाख सत्तावीस हजार चारशे त्र्याऐंशी विद्यार्थी होते मेरिट लिस्टमध्ये. यावर्षी एक लाख पस्तीस हजार एकशे पंचावन्न विद्यार्थी मेरिट लिस्टमध्ये आहेत. आणि आकडा जरी वाढला असला थोडासा मेरिट लिस्टमध्ये तरीही आपल्याला हे बघायला लागेल की कि कोणत्या मार्कामध्ये किती विद्यार्थी आहेत, म्हणजे त्यावरून तुम्हाला थोडासा अंदाज बांधता येईल. आता कॅटेगरी वाईज जर आपण बघितलं त्यावरून तुम्हाला अंदाज येईल. एस सी कॅटेगरीचा विचार केला तर ए सतरा हजार एकशे सत्तावीस मुलं होती, यावेळेस सोळा हजार सातशे सव्वीस मुलं आहेत. मागच्या वर्षी एस टी कॅटेगरीचा विचार केला तर तीन हजार चारशे एक मुलं होती, यावेळेस तीन हजार चारशे पंच्याण्णव विद्यार्थी आहेत. तसाच विमुक्त जातींचा विचार केला तर दोन हजार सहाशे आठ मुलं होती, यावेळेस दोन हजार पाचशे त्र्याण्णव मुलं आहेत. एन टी बीचा विचार केला तर दोन हजार पाचशे नव्याण्णव, तर यावेळेस सव्वीसशे एकोणऐंशी मुलं आहेत. एन टी सीचा त्रेचाळीसशे एकोणीसच्या अगेन्स्ट त्रेचाळीसशे सदतीस मुलं यावर्षी मेरिट लिस्टमध्ये आहेत. थोडा थोडा आकडा कुठे वाढलेला आहे, कुठे तो कमी आहे. तर अशा वेळेस नक्कीच त्या विद्यार्थ्यांचं जे आहे थोडंसं मेरिट कमी होण्याची शक्यता नक्कीच तिथे आहे. एन टी डीचा विचार केला तर एक हजार नऊशे बेचाळीसच्या अगेन्स्ट एक हजार नऊशे ब्याऐंशी स्टुडंट्स आहेत. ओ बी सी सव्वीस हजार एकशे पंचावन्न होते, यावेळेस अठ्ठावीस हजार दोनशे चार मुलं आहेत. थोडासा आकडा वाढलेला आहे इथे. त्याच्यानंतर एस सी बी सीचा विचार केला तर सहा हजार आठ मुलं होते, यावेळेस सात हजार सातशे सत्तेचाळीस, इथंही मुलं वाढलेली आहेत. थोडंसं मेरिट मागे पुढे होऊ शकतं, थोडंसं वाढण्याची शक्यता जरूर इथं आहे. ई डब्ल्यू एचा विचार केला तर चार हजार पाचशे बहात्तरच्या अगेन्स्ट यावेळेस तीन हजार आठशे सत्तेचाळीस मुलं ई डब्ल्यू एसमध्ये आहेत. आणि टी एफ डब्ल्यूचा विचार केला तर मागच्या तीस हजार सातशे चौदा मुलांनी अप्लाय केलं होतं, त्यासाठी यावेळेस सत्तावीस हजार तीनशे सव्वीस विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेलं आहे. आता हा झाला कॅटेगरीचा लेखाजोखा. त्यावरून तुम्हाला थोडासा अंदाज येईल की आपल्या कॅटेगरीमध्ये मागच्या वर्षी किती स्टुडंट्स होते आणि या वर्षी किती स्टुडंट्स आहेत. काहींचं जवळजवळ तेवढंच राहील मेरिट, काहींचं थोडंसं वाढण्याची शक्यता आहे, काहींचं कमी होण्याची शक्यता आहे. याच्यावर अजून डीप स्टडी जे विद्यार्थी करू इच्छितात ते बघू शकतात की मागच्या वर्षी समजा एस टी कॅटेगरी विद्यार्थी जर करू इच्छित असल्याच्यावर स्टडी तर मागच्या वर्षी चौतीसशे एक स्टुडंट्समध्ये मार्काचा स्पॅन किती होता, म्हणजे नव्वदच्या पुढे किती होते, ऐंशीच्या पुढे किती होते, तुम्हाला जितके मार्क्स आहेत त्याच्या पुढे किती विद्यार्थी होते आणि मग आता किती आहेत, यावरून तुम्ही अचूक साधू शकता. कारण जर मुलांचा जनरली ट्रेंड तोच आहे कॉम्प्युटर I T या विषयाकडे जास्त ओढ असल्यामुळे लगेच तुम्हाला कळेल की त्या ब्रँचला किती मागणी असू शकते आणि तुम्ही किती मागे पुढे आहात आणि त्यावरून तुम्ही अचूक अंदाज बांधू शकाल. अजून तुम्हाला एक मदत व्हावी म्हणून सांगू इच्छितो. आता आपण मार्कांच्या टप्प्यानुसार जर विचार केला तर मागच्या वेळेस नव्याण्णव ते शंभर टक्क्याच्या दरम्यान सत्तावीस विद्यार्थी, यावर्षी फक्त अठरा विद्यार्थी आहेत. मागच्या वर्षी अठ्ठ्याण्णव ते अठ्ठ्याण्णव पॉईंट नव्याण्णव या एका टक्क्याच्या दरम्यान एकोणसाठ होती, आता चौसष्ट आहेत, थोडेसे स्टुडंट्स वाढलेत. आता पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णवच्या दरम्यान मागच्या वेळेस नऊशे ब्याऐंशी होती, यावेळेस एक हजार पंधरा मुलं आहेत तिथे. म्हणजे या टप्प्यातले जे विद्यार्थी आहेत त्यांचं मेरिट वाढण्याची शक्यता हे तुमच्या लक्षात येईल. ब्याण्णव ते पंच्याण्णवच्या दरम्यान किती चार हजार एकशे बत्तीस होती, यावेळेस तीन हजार आठशे एक्क्याऐंशी मुलं, म्हणजे तर बऱ्यापैकी मुलं कमी आहेत. म्हणजे मागच्या वर्षी जे मेरिट चौऱ्याण्णवला आलं होतं ते नक्कीच यावेळेस खाली जाण्याची शक्यता आहे. नव ब्याण्णवला आलं होतं ते नक्कीच खाली जाण्याची शक्यता आहे. आता नव्वद ते एक एक्क्याण्णव, नव्वद ते ब्याण्णव या दरम्यान जर आपण बघितलं तर मागच्या वेळेस पाच हजार ब्याण्णव स्टुडंट होते, यावेळेस चार हजार पाचशे एकोणपन्नास स्टुडंट्स आहेत. म्हणजे पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णवचा टप्पा सोडला तर बाकी टप्प्यामध्ये आपल्याला स्टुडंट्स कमी झालेले दिसतात. तसाच विचार जर आपण अठ्ठ्याऐंशी ते एक नव्वद टक्क्यापर्यंत जर विचार केला तर सहा हजार एकशे तेवीस स्टुडंट्स होते, यावेळेस पाच हजार सहाशे एकोणऐंशी स्टुडंट्स त्या टप्प्यामध्ये आहेत, म्हणजे बरेचसे स्टुडंट्स कमी झालेले आहेत. पंच्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशीचा जर आपण विचार केला तर अकरा हजार एकशे पासष्ट स्टुडंट्स होते, यावेळेस दहा हजार तीनशे एकोणसत्तर स्टुडंट्स आहेत. म्हणजे स्टुडंटची संख्या वरच्या टप्प्यामध्ये कमी होत गेली आणि जे स्टुडंट्स वाढलेत तर ते खालच्या टप्प्यामध्ये वाढलेत. म्हणजे कॉम्पिटिशन कोणत्या टप्प्यामध्ये कमी झाले आणि कोणत्या टप्प्यामध्ये वाढले हे तुम्हाला लक्षात येईल. वरचे कॉलेजेस शक्यतो वरच्या टप्प्यावाल्या कॉलेज स्टुडंट्समध्ये कॉम्पिटिशन असते, तिथं कमी झालेले स्टुडंट्स असतात, त्याच्यामुळे खालच्या टप्प्याचं मेरिट थोडंसं कमी होईल, त्यांना चांगलं कॉलेज मिळू शकेल. पंच्याहत्तर ते ऐंशीचा विचार केला तर एकोणीस हजार दोनशे दोन स्टुडंट मागच्या वर्षी होते, यावर्षी एक एकोणीस हजार आठशे अडतीस मुलं यावर्षी त्या मेरिट लिस्टमध्ये आहेत. आणि ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे, फायनल मेरिट लिस्टला अजून त्याच्यात फरक पडेल, अजून तुमचा मेरिट लिस्ट थोडासा मेरिट नंबर थोडासा खाली सरकू शकतो. त्यावेळेस आपण डिटेल चर्चा करू, पण तत्पूर्वी तुम्हाला अंदाज यावा म्हणून आपण हे ॲनालिसिस मांडत आहोत. सत्तर ते पंच्याहत्तरचा विचार केला सतरा हजार दोनशे बावन्न स्टुडंट्स होती, यावेळेस अठरा हजार चारशे सत्त्याऐंशी. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की पंच्याहत्तरपासनं जे खालचे टक्केवाले विद्यार्थी आहेत तिथे संख्या वाढलेली आहे. आणि जर विचार केला एकोणसत्तर म्हणजे सत्तर टक्के आणि त्याच्यापेक्षा खालचे तर बेचाळीस हजार आठशे सत्तर मुलं होती, एकोणसत्तर पॉईंट नाईन नाईन म्हणूया आपण त्याला, सत्तर टक्के आपण इथं वरती पकडलेले आहेत, तर एकोणसत्तर पॉईंट नाईन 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 लेस त्याच्या खालचे बेचाळीस आठशे सत्तर स्टुडंट होते आणि यावर्षी एक्कावन्न हजार चारशे अठ्ठ्याऐंशी स्टुडंट तिथं आहेत. म्हणजे जी संख्या वाढली ती लोअरला वाढलेली आहे. अप्परला तुम्हाला बघायला मिळत असेल की कुठे कुठे किती फरक पडला आणि याचा तुम्हाला अंदाज येऊ शकेल की तुम्ही कोणत्या टप्प्यामध्ये आहात, त्या टप्प्यामध्ये स्टुडंट्स वाढलेत की कमी झालेत, आणि ऑब्व्हियसली कमी झाले असतील तर तुम्हाला एक ब्रँचवरची किंवा एक कॉलेजवरचं मिळू शकतं, हाही अंदाज तुम्ही बांधू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हे एक मदत तुमच्यासाठी थोडा ॲनालिसिस मांडून करण्याचा प्रयत्न केला. विद्यार्थी याच्यावर अजून एक डीप स्टडी करू शकतात, काही हरकत नाही. काही तुमच्या मनामध्ये शंका असतील तर नक्कीच व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही मांडा, मी प्रयत्न करेल उत्तर देण्याचा. थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.